फळबाग लावली की ती फार शंभर वर्ष चालेल अशी जर फळबाग माझ्या डोळ्यासमोर जर असेल ती खजूर शेती. कारण की खजूर शेतीमध्ये आपण आहोत आणि खजूर शेती सध्या अभ्यास करतोय, आपण व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत. तर आता ज्या शेतीमध्ये आहोत ती शेती पाच एकर क्षेत्रावर आहे. विशेष करून अंबड, बदनापूर, त्यानंतर भोकरदन, जाफराबाद या सगळ्या तालुक्यामध्ये फक्त बदनापूरमध्ये पाच एकर शेती ही आपल्याला खजूरची या क्षेत्रावर दिसत आहे. खजूर शेतीचं आपल्या भागातलं प्रमाण कमी आहे, त्या त्याबद्दल बरेचसे प्रश्नसुद्धा आहेत की आपल्या जमिनीत जमते का, आपल्या वातावरणात जमते का, कुठून आणायचं, पाणी किती लागतंय, ह्या सगळ्या गोष्टीचे प्रश्न आपल्या मनात आहेत. प्रत्येकाला बऱ्याचशा जणांना वाटतं की आपण खजूर लावायला पाहिजे, पण ह्या प्रश्नाची ज्यावेळेस उकल होईल त्यावेळेस शक्य आहे की आपण हे पीक आपल्याला करायला हरकत नाही. आपण आयात करतोय दुसरीकडून, म्हणजे आपल्याच भारतामधून येते पण ती बाहेरच्या राज्यातून येते. तर याला चांगला सध्या स्कोप आहे आणि नानांशी आपण चर्चा करणार आहोत या पिकावरती की हे पीक त्यांनी कसं निवडलं आणि अवघं एक तीन वर्ष पुढच्या महिन्यात होतील, म्हणजे पस्तीस महिन्याचं एक चौतीस पस्तीस महिन्याचं हे पीक आपल्याला आपल्या डोळ्यासमोर दिसतंय. जे पीक चार वर्षामध्ये बऱ्याचशा घडाला म्हणजे दोन तीन घडे येतात, अशा परिस्थितीला नानांच्या या शेतीमध्ये एका झाडाला हायेस्ट सतरा घड, सतराच ना नाना, सतरा घड एका झाडाला आहेत आणि सात आठ दहा असे भरपूर सगळे जेमतेम सगळ्या झाडाला आहेत आहेत.
हो हो सतरा.
तर त्यांनी काय मशागत केली, कशा प्रकारे जमीन आहे ते पण विचारू. जमीन जर थोडक्यात सांगायचं म्हणलं तर एकदम हलकी जमीन आहे आणि या जमिनीवरती फार तुरळक पिकं जे आपण घेतो आणि कमी किम किमतीत आपल्याला त्याचं उत्पन्न मिळतं, अशी पिकं आपण इथं घेऊ शकतो, अशी पिकं आहे. तर आता आपण नानांकडून याची सगळी माहिती घेऊ, कशा प्रकारे जे शेती केली जाते आणि विक्री व्यवस्थापन कसं, लावणी कशी केली जाते. तर शेतकरी मित्रांनो राम राम, माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल येईल, बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. सबस्क्राईब करायला एकही रुपया खर्च लागत नाही, पण आपण जे वेळच्या वेळेवर व्हिडिओ टाकतो आणि जे प्रॅक्टिकली शेतीमध्ये जाऊन टाकतो ते तुम्हाला वेळच्या वेळेवर तुम्हाला बघायला मिळतील. त्यामध्ये आपण भरपूर विषयावरती आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. एकरी लाखाची शेती या सतरा या सदरामध्ये हे जे पीक आहे हे चांगलं स्थान देऊन आहे, कारण की आपण अगोदरही तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण विक्रीसहित दोनशे रुपये किलोनी त्या शेतकऱ्याने विकलेले हे सुद्धा आपण दाखवलेलं आहे. म्हणजे आपण जर गृहीत धरलं एक क्विंटल माल कुणीले दोनशे रुपये, जवळजवळ वीस हजार रुपये सुद्धा एका झाडाचे होऊ शकतात. आज यांच्या क्षेत्रामध्ये शंभर शंभर किलोचे म्हणजे एक एक क्विंटलचं झाड भरपूर याच्यामध्ये आहेत. आपली शेती आपली प्रयोगशाळा या आपल्या यूट्यूबच्या सारखंच आपली प्रयोगशाळा इथं फार चांगली नानांनी केलेली आहे, खूप नवीन नवीन प्रयोग ते केलेले आहेत. तर नाना, आपलं हे ठिकाण, तुमचं नाव, गाव आणि परिचय नक्कीच सर्व शेतकऱ्यांना द्यावा.
मी भानुदास सांबूजी घुगे, भराडखेडा आणि भराडखेडा शिवारातलं क्षेत्र आहे जमीन. आणि माझा mobile number nine four zero double three six double five double five, चौऱ्याण्णव झिरो तेहतीस सहा पंचावन्न पंचावन्न
बरोबर. आत्ता तारीख आहे चोवीस, मला पंचवीस आहे का सव्वीस सव्वीस मे दोन हजार चोवीस.
सव्वीस.
आज मितीला ह्या प्रकारे इथं माल आहे. तुम्हाला जर बघायचा असेल, आम्ही जे सांगतोय त्याबद्दल काही तफावत अशी तुम्हाला जाणवत असेल तर नक्कीच या बागेला तुम्ही भेट देऊ शकता. नानांनी पत्ता दिलेला आहे. तर आपण या खजूर शेतीकडे कसे वळाले?
खजूर शेतीचं वळाचं कारण की मी म्हणजे नवीन नवीन प्रकारचा प्रयोग करायचा छंद आहे मला.
बरोबर आहे.
तर आणि मी बागेश्वरी कारखान्यावर गेलो तर मला पाहायला मिळालं की बाबा हे आखाती देशातलं पीक आहे, परंतु आपल्याकडे येतं आणि ते तिथं बागेश्वरीला आलेलं आहे म्हणून पाहायला गेलो, मला ते पसंत पडलं आणि लगेच तिथून प्रे प्रेरणा घेऊन
हो, बरोबर आहे. बागेश्वरीला किती एकरमध्ये आहे?
ते सदोतीस एकरमध्ये आहे.
सदोतीस एकरमध्ये बागेश्वरी.
हो हो हो,
बर बर. म्हणजे त्यांचा अनुभव आपल्यापेक्षा फार जुना आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्या अगोदर आहेत लोक त्याच्यामध्ये.
जुना, बरोबर. हा, त्याच्यानंतर मग ते मग ते निश्चय केला लागवड करायचा.
बरं, त्याच्यानंतर मग बर बर बर
त्याच्यानंतर मग पत्ता घेतला, कुठं मिळतं काय मिळतं. मग त्यांनी सांगितलं गुजरातमध्ये कच्छमध्ये मिळतं.
हो,
पत्ता घेतला, मग पत्ता घेतला नंतर मग ते डिपॉझिट त्यांनी डिपॉझिट पाठवा डिपॉझिट पाठवली, परंतु कोरोना लागला.
बरोबर बरोबर आहे.
म्हणजे कोरोना झाडं म्हणजे गाडीच मिळाना इकडे यायला.
हो,
मग वाट पाहून पाहून जवळ सहा महिने वाट पाहिली, शेवटी ते तिकडची गाडी येईना, मग इकडची गाडी पाठवून ते घेऊन आलो.
असा प्रवास झाला बा रोपांचा.
हो
<laughs> बर बर बरं. रोपांचे ज्यावेळेस तुमच्याकडे आले त्यावेळेस आता सध्या तर जवळजवळ नाही म्हटलं तर पंधरा पंधरा फुटापर्यंत त्याचं झाप असेल, पंधरा वीस फुटापर्यंत.
बरोबर बरोबर.
पण ज्यावेळेस तुमच्याकडे आले अडीच मै एक तीन वर्षापूर्वी सरळ सरळ, तर त्यावेळेस किती उंची किती होती बरं?
हो, त्याची उंची एक फूट फक्त.
म्हणजे एवढं एवढंच होतं रोप.
हा, बस बस
म्हणजे याचा अर्थ आपल्या रानामध्ये चांगल्या प्रकारे ते जोपासलं गेलं आणि आलं, बरोबर ना?
आलं. हा, नाही त्याला वातावरण आपलं सूट झालं, जमीन बी सूट झाली त्याला.
सूट झाली. तुम्ही डेअरिंग केली पण ते जमलं बा.
हा, जमला. हा,
बरं, याच्यामध्ये आता ज्यावेळेस तुमची लागवड झाली त्यावेळेस तुम्ही याची पूर्वतयारी काही केली होती का रानाची?
पूर्वतयारी म्हणजे तीन बाय तीनचा गड्डा केला, जेसीबीनं गड्डा केला आणि त्याला जवळजवळ एक महिना त्याला ऊन खाऊन दिलं, हा तळू दिलं.
बरं, जेसीबीने. बर बर, तळू दिलं. बर,
आणि त्याच्यानंतर कुठून बाहेरून काळी मातीनं आणता आणता ह्या जमीन जे फुले हेच आपलं किनी लावून सनी ट्रॅक्टरचे किनी लावून वरले वरले जे फुले जे दूध एक नाही नाही चार चार इंच समजा वरलं वरचं वरचं त्या गड्ड्यात टाकलं.
हां हां, बर, एक अर्धा फूट आठ इंचापर्यंत समजा. बर, वरचंच उचललं. बर बर बर,
कारण वरचं फुल कसं असतं की दुधावरचे साय, साईला साय कशी असते तशीच ही जमिनीवरचे साय एवढं महत्त्व दिलं.
हो, तेवढंच महत्व तिथं आहे.
आणि मला तर वाटतं त्या साईपासून त्या वरच्या फुलापासून झाडं म्हणजे फारच फारच चालले झाडं.
बरोबर आहे. हो, बर बर बर.
चांगल्या झाडाची ग्रोथ चांगली झाली.
हा, ग्रोथ चांगली झाली, झाडाची वाढ चांगली झाली.
मग याच्यामध्ये तुम्ही रासायनिक खत त्यावेळेस काहीच वापरलं नाही का बरं?
छटाक रासायनिक खत आतापर्यंत नाही वापरलं, शंभर टक्के.
म्हणजे आता चौतीस महिने झाले काहीच नाही वापरलं.
हो, छटाक वापरलं नाही, पूर्ण लेंडी खत आणि लिंबोळी खतचं ढेप नाही वापरत.
बर बर
डायरेक्ट जे मोठ्यामध्ये विक्रीला येतात ती लिंबोळी घेऊन येतो.
बर
ह्या वर्षी शंभर क्विंटल आणली होती आणि मग ती चार महिने पावसाळ्यामध्ये दाबून टाकली, त्या गंज मारायचा आणि दा दाबून टाकायची आणि जे त्यातले जे जर्मेशन असतं लिंबोळीचे बियाचं ते मरून जातं आणि त्याच्यानंतर ते चोरा न करता डायरेक्ट तसे टाकून देतो.
बर गंज मारायचं त्याचा. बर हो हो ते मरून जातात. हा बर
आणि लि लेंडी खतसुद्धा आता तुम्ही बघितलं आणलं, ते चार महिने पाऊस पाऊस खाऊन द्यायचा आणि त्याच्यानंतर ते लिंबोळी खत आणि ते लेंडी खत सोबत टाकून द्यायचं.
हो भरपूर जमा. बरं, याच्यामध्ये पहिल्या वर्षी लागवड केली त्या वर्षी किती टोपले टाकलं होतं याला?
लागवड केली त्यावेळेस काय अर्धा अर्धा किलो टाकलं होतं फक्त.
फक्त अर्धाच किलो.
हा हा अर्धा किलो लेंडी खत आणि अर्धा दुसऱ्या वर्षी टाकलं पाच पाच किलो, म्हणजे पाच किलो नाही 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 पाच किलो नाही, लेंडी पाच किलो आणि लिंबोळी एक किलो, एकच किलो.
मग दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या वर्षी दोन्ही पाच पाच किलो, फक्त एकच किलो.
हा,
पहिल्या वर्षी लिंबोळी किती टाकली मग?
अर्धा किलो पहिल्या वर्षी, अर्धा किलो.
फक्त अर्धा किलो.
हा, म्हणजे लागवडीची वेळेस एक वर्ष झाल्यानंतर एक किलो आणि पाच किलो लेंडी.
बर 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 बर.
हां,
त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी आता तरी आता किती टाकलं?
आता तर आता भरपूर टाकलं माल, जे सुरुवात झालाच ना तर जवळजवळ <clears throat> तीस किलो लेंडी लेंडी आणि जवळ आठ किलो, हो आठ किलो लिंबोळी, हा आठ किलो.
धरायचं होतं बरोबर आहे आपल्याला. हो बर, तीन टोपले लेंडी, आठ किलोपर्यंत लिंबोळी टाकली. बर बर. तर याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये काहीच दिलं नाही.
नाही दुसरं काहीच नाही, दोनच वस्तू फक्त.
बर बरं, याला लहान लहान बेड सुद्धा केलेले आपण, बरोबर आहे.
हा, बेड केलेला. हा,
आणि याच्यामध्ये आंतरपीक घेतलेलं सुद्धा दिसतंय.
आंतरपीक याला आता सुरुवातीला कांदा घेतला, उडीद घेतला, मूग घेतला, नंतर गहू घेतला, काही थोडं चाऱ्यासाठी जनावर चाऱ्यासाठी ज्वारी घेतली होती थोडी याच्यामध्ये.
बर, याच्यामध्येच.
हो,
बर बर बर. म्हणजे आंतरपीक चालतं बुवा याच्यामध्ये.
हा आंतरपीक आता पंचवीस बाय पंचवीस अंतर थोडं लहान झाडे तोपर्यंत चालतं, पण एकदा आता फळधारणा सुरुवात झाली तर याचंच उत्पन्न एवढं की ते पीक घ्यावंच वाटत नाही दुसरं आणि झाडाचं बी अंतर कमी होत चालतं.
बर हो <laughs> बरोबर बरोबर, एकमेकात घुसतील ते.
हो
हा, तर आता आपण जे लागवड केली होती सुरुवातीला त्यावेळेस याला काही फिरणाऱ्या जनावरांचा त्रास, शेळ्याचा त्रास असं काही होतो का?
हो, सुरुवातीला जे एक फुटाचं हे असतं वाढेल कवळं असतं एकदम ते, त्याला ससही खातं आणि रानडुक्कर बी पूर्ण त्याचं म्हणजे मुळापासून उपटून टाकतं रानडुक्कर.
हो हो हो. बर बर.
तर त्याच्यासाठी बाकी कंपाऊंड केलेलं आहे शेतीला, पण एका बाजून कंपाऊंड नव्हतं तर त्या बाजूला एक पस्तीस झाडाला तर प्लॅस्टिकची जी जाळी असती ती दोन दोन फुटाची जाळी, हिरवी जाळी आहे प्लॅस्टिकची, दोन दोन फुटाचं घेर करून ती बसविली सहा महिने.
हो. हो. हो, हिरवी जाळी प्लास्टिकची आपण. बर बर बर.
आणि सहा महिन्यानंतर त्याला काटे आले की रानडुक्कर येत नाही, ससं नाही, रुई काहीच येत नाही त्याच्याजवळ.
हो, म्हणजे सहा महिने काळजी घेणं आहे आपल्याला, त्याच्यानंतर ते स्वतः स्वतः स्वतःचं रक्षण करतो ते, असंच ना.
सहा महिने काळजी. हा <laughs> बरोबर आहे.
बरं, याच्यामध्ये आता पीक लावलं म्हणजे फवारणी आले असं म्हणतो आपण, तर त्याच्यामध्ये फवारण्यामध्ये आपण आता पाहतो की भरपूर खर्च होतो.
हो हो हा हो
आता तुम्ही रासायनिक खत टाकलं नाही तर त्यात तुमचा भरपूर खर्च वाचला.
बरोबर आहे.
आता याला रासायनिक फवारण्या काही आहेत का आता पण केल्या का तुम्ही?
नाही नाही, फवारण्या अजिबात नाही कुठलीच, म्हणजे असं केमिकल म्हणजे जे औषधी जे विष म्हणतो ना आपण ते ते बिलकुल नाही त्याला.
नाही. बर. हो हो हो. बर.
हां, फक्त ज्याला ते पो पोंग्यामध्ये किडा पडतो, शेण किडासारखा किडा काळा, तर त्याच्यासाठी काहीतरी आपले पिचकारी डिझेल किंवा पेट्रोल, नाही तर लिंबोळी अर्क.
हो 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 पेट्रोल गॅस पॉयझन नाही, लिंबू अर्क बी. बर
हा येऊन लिंबोळी अर्क ते मरतो लिंबोळी अर्काना.
बर बर
त्याच्यामुळं काही म्हणजे औषध मारायची, कीटकनाशक मारायची गरज नाही याला.
पण ते असं आहे का काही की बाबा ते करीतच राहावं लागतं म्हणजे असं का?
नाही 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 तसं नाही. जवळजवळ दोन महिने तीन महिन्याला एक वेळेस त्याला ती पिचकारी मारावं लागतं त्याला.
बर बर बरं याच्यामध्ये काम जे तुम्हाला जे वाटलं, आता लावणी केली तुम्ही, खत नियोजन, पाणी नियोजन हे आपण पाहतोच आहे, पण याच्यात सगळ्यात हार्ड काम काय वाटलं आतापर्यंत तुम्हाला? म्हणजे काही असं जड काम असं वाटलं का आतापर्यंत?
नाही नाही काहीच याच्यात जड काही वाटायचं काहीच काम नाही याच्यात.
आता तुम्ही याच्यात नवखेच आहे, बरोबर आहे, नवीनच आहे प्रयोग तुमचा, तर मग आता एखादं पीक असं असतं जसं की पोलनचं म्हणू आपण किंवा याचं म्हणू तसं,
हा हो बरोबर बरोबर आहे. हा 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 ते पोलन करायचं वाटलं तसं की पोलन कसं करायचं ते जड वाटलं, पण ज्यावेळेस कृतीत आलं, जे करायला सुरुवात केली तर फार सोपं आहे.
बरं ते जड वाटलं. बर बर
आमच्या आता दोन माणसं दोन तासात तीनशे झाडाचं पोलन करून टाकतात दररोज दोन तास.
हो बर बर दोन तास बर
तर दोन तास दररोज असं करत दोन महिने त्याचं पोलन चालतं. तर ते बी
बर दोन महिने त्याचे टॅग जे दिलेले आहेत तुम्ही चिठ्ठ्या याच्यानुसार तारखेनुसार दिलेलं आहे तुम्ही, बरं बरोबर ना?
हां हां हो हा हो बरोबर आहे बरोबर आहे.
बर तर ते पोलन तुम्ही विकत आणलेलं पोलन पासून केलं का मग?
मी सुरुवातीला काही आपले पहिलं वर्ष असल्यामुळे छोटे छोटे फुलं निघले याचे नराचे.
बर नराचे फुलं
आता ते कमी पडले तर मग गुजरातून मागून घेतलं.
काय कसं बघा भाव भेटलं मग ते तुम्हाला
ते जवळजवळ समजा साडेपाच हजार रुपये हा हा किलो ना.
याला लागले बा? बर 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 बरं याच्यामध्ये नराचे झाडं आणि मादीचे झाडं असं असतं मग, बरोबर आहे?
हो हो.
तर याची संख्या मेंटेन कशी ठेवली मग तुम्ही आता या क्षेत्रामध्ये?
तर याची शंभर फिमेलला पाच मेल, म्हणजे शंभर मादी झाडं असले त्याला पाच नराचे झाडं पुरेसे पुरेसे होतात.
बर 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 म्हणजे वीसला एक लाव, वीसला एक वाढ.
हा वीस झाडाला एक नर.
बर बर बर
हा कारण नर फार कमी लागतो, म्हणजे म्हणजे कमी संख्या लागते नराची, कारण एक फुल पन्नास फुलाचं फुलन करतं ते.
कमी लागतं. बर पण ते आपल्याला बरं तर अशा माध्यमातून समजा ते आपल्याला नर लावणंही लावू नये, बरोबर आहे ना?
हां नर लावूनही लावून हो हो
स्वपोलन होत नाही याच्यामध्ये ज्याची ज्याची त्याला, बरोबर.
नाही स्वपोलन नाही होत. नाही नाही नाही
बरं आता तुम्ही सध्या काम आपल्याला दिसतंय, तुमचं मेहनत चांगली आहे, जमीन हलकी आहे पण मेहनत चांगली आहे, तर त्याच्यामधून तुम्हाला चांगल्या प्रकारे घडं आता तुम्हाला लागलेले आहेत.
हां हां
तर एका एका झाडाला आता आपण जे बघतोय तर घडांची संख्या चांगली आहे, तर तुम्ही जी चर्चा करताय तुमच्या शेतकऱ्याची, ह्या संलग्न शेतकऱ्याशी, तर घडं कितव्या वर्षी चांगले लागतात याला?
बरोबर. याला असं प मी समजा दोन चार ठिकाणी पाहून आलो ना, त्यांनी सांगितलं तिसऱ्या वर्षी एक पाच टक्के चार टक्के अशा झाडाला येतात, म्हणजे शंभर झाडात एक दहा पाच झाडाला माल येतो तिसऱ्या.
बर तिसऱ्या वर्षी.
आणि चौथ्या वर्षी जवळजवळ नव्वद टक्के झाडाला माल येतो.
बरोबर आहे.
परंतु आता मा आमच्या इथं शेतीचा गुण म्हणा, कशाचा मेहनतीचा गुण म्हणा, ते काही स म्हणजे अडीच वर्षातच इतके फुलधारणा झाली की की अठ्ठ्याण्णव टक्के झाडाला माल लागला.
मेहनतीचा गुण म्हणा. हा, प्रत्येक हायेस्ट किती झाडं येतो, किती फळं एका याला?
हायेस्ट समजा सहापासून तर सतरा पर्यंत घड आहे, सतरा सतरा घड हो
हो, सतरा सतरा घड आहे तुमच्या याला. सतरा घड म्हणजे रेकॉर्ड नानांनी एक प्रकारे केलेला आहे. तर सतरा घड आणि तेही तीन वर्ष वय पुढच्या वर्षी पुढच्या महिन्यात होईल, जूनमध्ये, है ना.
पुढच्या महिन्यात. हा हो हो बरोबर.
तर ह्या जात आणि आणण्याचा कसं राहिलं याचं, म्हणजे हे रोप कसं आणलं आणि ही जात कुठली?
ही ही गुजरात कचून जाऊन आणलं रोप हे, आणि जात ही बरई बरे म्हणजे इतकी टेस्ट आहे खायला, इतकी गोड आहे की स शुगर शुगर मुक्त आहे.
बर बरं, हो.
कारण शुगरवाल्याला चालते, बी पीवाल्याला चालते, विशेष करून जे कॅन्सरचे पेशी ते पेशीसुद्धा मारतं.
हो. बर. हो. बर.
आता मी नाही सांगत, यूट्यूबवर बघितल्यावर यूट्यूबवर लगेच डॉक्टरचा सल्ला आला, डॉक्टर यूट्यूबवर सर ते सर्च केलं, त्याचे याच्यात कोणते घटक आहे आपल्याला ते यूट्यूबवर पाहायला मिळतं.
असं का? बर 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 हो हो बरोबर. बरोबर,
म्हणजे याच्यापासून म्हणजे बरेचसे बिमाऱ्यासुद्धा कमी होत्या.
म्हणजे कमी होते बा, असंच ना.
हा असं गुण गुणकारी हा.
बरं, आता याचं विक्री व्यवस्थापन तुम्ही कसं करणार समोर?
विक्री व्यवस्थापन आता जे दुसऱ्याचे बघितले मी आता काही ठिकाणी ते स्टॉल लावून विकले, तसं तसंही माझा विचार स्टॉल लावून विक विक्रीचा विका विचार आहे.
बरोबर. बर.
आणि खरखर याला इतकी मागणी की आतापासून व्यापाऱ्याचे फोन सुरू झाले, व्यापाऱ्याचे सुद्धा फोन सुरू झाले.
हो, असं आहे का? अरे वा, बर बर
आणि आता हे लोक म्हणते कधी स्टॉल मारता कधी नाही, आम्हाला ते टेस्ट करायचं.
बरोबर.
आणि एकदा टेस्ट केलं की जो नक्कीच हे म्हणजे नुसत्या स्टॉलवर माल पूर्ण विकणार अशी माझी खात्री आहे पूर्ण
वा वा. नानांकडं फळबागेचा अगोदरचा अनुभव जो आहे त्याच्यामध्ये आंबा, त्याच्यानंतर जांभूळ, त्याच्यानंतर मोसंबी याचा अनुभव असल्या कारणानं याची विक्री सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे, कारण की तुम्ही आंबा हातावरच विकता, बरोबर आहे.
अनुभवातून. बरोबर आहे, हो बरोबर आहे,
तर ते जे ती जी सिस्टीम बसलेली ती त्यांना चांगली फायदेशीर राहील. पण आता पाण्याचं जर आपण बोलू, आता आपण जमिनीचं बोलू की हलकी जमीन आहे तुमची, बरोबर आहे.
हो हो
तर जर वरच्या साईडला गेलं तर तुम्हाला वरच खडक आहे, बरोबर.
बरोबर बरोबर.
जेसीबीला मी म्हणतो खडक लागला असेल, लगेच खडक आहे.
खडक लगेच खडक घ्या.
या साईडला थोडी जमीन थोडी आहे, एक अर्धा एक फुटापर्यंत जमीन आहे.
बरोबर आहे,
तर याच्यामध्ये मला सरळ सरळ दिसतात की याच्यात चुनखडचं प्रमाण सुद्धा आहे.
हो
हा जो हे जे खडे आहेत हे चुनखडीचे खडे.
हां भरपूर आहे चुनखड, भरपूर आहे.
तर मग ह्या हे हे जे चुन्याचं प्रमाण एवढं आहे तर त्याच्यामधून याला आता फळ लागले तर तो प्रश्न निरर्थक आहे, पण चुनखडीमध्ये ही फळबाग जमते का?
हो. मला तर असं वाटतं इतकं म्हणजे येडं पीक दिसतंय याला.
हम्म हम्म हम्म
जमीन कशी असली तरी चुनखड असो हलकी असो, याला फक्त शेणखत म्हणजे लेंडी खत, शेणखत आणि पाणी असलं ते कोणत्या जमिनीत येईल असा माझा अंदाज आहे.
बर बर बरोबर. वा वा वा, सूट आहे.
आणि आपल्या मराठवाड्यात याला सूट आहे.
नाही आता एवढा चांगला तिसऱ्या वर्षामध्ये समजा अडीच वर्षानंतर आता तीन वर्ष कंप्लीट झाले नाही अजून, तर एवढे चांगले जर माल येत असेल आणि तर चांगलीच गोष्ट आहे.
हो हो.
आता पाच एकर जर हा एरिया असेल तर पाच एकरला तुम्हाला किती झाडं बसली होती पूर्ण याच्यामध्ये?
पाच एकरला या एकरी पासष्ट झाडं बसतात, तर तीनशे पंचवीस झाडं पाच एकरला बसले.
पासष्ट.
त्याच्यापैकी सोळा नराचे आणि एकशे नऊ मादीचे.
बर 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 त्याच्यामध्ये आता हिची किंमत तुम्हाला किती पडली होती त्यावेळेस? आणते
त्यावेळेस समजा अडतीस रुपये जागेवर भाव होता, अडतीसशे एक एका एका रोपाचा, आणि दोनशे रुपये आणाचा खर्च म्हणजे चार हजार रुपयाला एक पडलो होती.
तीन हजार आठशे रुपये. बरोबर. चार हजार रुपयाला एक झाड तुम्हाला इथपर्यंत अनुस्तर पडलं.
हां, अनुस्तर पडलो होता. हो
बर. तर शेतकरी मित्रांनो, ही जी शेती आहे ही शेती कुठल्याही जमिनीमध्ये हलकी जमीन आणि भारी जमीन, फक्त पाणी निचरा होणारी याला जमीन पाहिजे.
हो निस
पंचवीस बाय पंचवीसनी नाना इथे लागवड केलेली आहे. बरं, तुम्ही आता पाण्याचं जे नियोजन करताय, आता कडक उन्हाळा आपल्याकडे चालू आहे, दुष्काळ आहे सरळ सरळ.
बरोबर आहे,
आता ह्या परिस्थितीमध्ये तुमच्या आंब्याला अडचण आली, तुमच्या सगळ्याच बागेला अडचण आलेली आहे.
बरोबर.
तर आता या बागेचं नियोजन पाण्याचं तुमचं कसं आहे?
हे पा आता सध्या विहिरीचं पाणी संपलेलं आहे.
बरोबर आहे,
आता मी सव्वा दोन एकरचं शेततळे केले, शेततळे केलेलं आहे सहा कोटी लिटरचं.
बरोबर, बर
आता त्यातून एक महिन्यापासून याला मोसंबी, आंबा आणि खजूरला तेव्हा पण पाणी चालू आहे.
बर.
आणि याला तिसऱ्या दिवशी आठ तास पाणी देतो. तिसऱ्या दिवशी आठ तास.
तिसऱ्या दिवशी आठ तास, मग एवढा जो माल दिसतोय आता, तर याला दर दिवस पाणी द्यायचे देत नाही का तुम्ही मग?
हो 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 हो. नाही आता नाही, दर दिवस काही मला तर काही आवश्यकता वाटत नाही, कारण एवढं सहन करतात एवढ्या पाण्यात येतं.
बर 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 बर. आता पाऊस पडला की ते पावसाच्या पाण्यावर चालले जाईल.
संपलं, पाऊस पडला तर मग.
बरोबर.
हां,
आता याला विक्री जी चालू होईल ती विक्री किती दिवसानंतर चालू होईल याची?
आता विक्री आता जानेवारी त्याला फ्लावर सुरू झालं होतं जानेवारी सहा महिन्यात चालू होतं ते, सहा महिन्यात जून पंधरा जूनपासून काढायला सुरुवात होईल हार्वेस्टिंग.
बरोबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जूनमध्ये चालू होऊन जातं. म्हणजे आमचं ज्यावेळेस आम्ही साधारण शेतकरी जे पेरणी करणार आहे त्यावेळेस तुमचं खळं झालेलं असेल, असंच ना?
हो <laughs> हो बरोबर आहे.
लाखोचं खळं हे त्यांचं आपल्या पेरणीच्या टायमाला झालेलं आहे.
हां
साहजिकच याच्यासाठी अगोदरच लागलेलं भांडवल हे तितकंच गरजेचं आहे. तुम्ही जर हा विचार करत असाल की इतकी खर्च लागणारी शेती आणि मग आपण कसं करायचं, तर धंद्यामध्ये सुद्धा ज्यांना जास्त, शेती हा धंदा आहे, शेती हा व्यवसाय आहे, आणि जर व्यवसायामध्ये आपण जितके पैसे लावू साहजिकच तितके पैसे बाहेर आउटपुट निघेल.
बरोबर आहे.
ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी त्यांनी वेगवेगळे प्रयोग करायला हरकत नाही. त्यातला नानांचा हा जो प्रयोग आहे हा प्रयोग एकदम यशस्वी सक्सेस इथं झालेला आहे. नानांनी इथं आपण पाहतोय ठिबकची नळी टाकलेली आहे. तर ठिबकची नळी यांनी एक न टाकता यांनी गोल याला पाणी दिलेलं आहे. याचं कारण?
हे म्हणजे चव चव बाजूला बा झाडाला पाणी मिळतं.
बर,
जसं पहिले पूर्वी पाणी जास्त असं आळं करायचे ना, आळं करायचं तर आळ्याला जास्त पाणी लागतं, तेवढं पाणी नाही मग ते आळ्यासारखं त्याला पोटभर पाणी मिळावा म्हणून दोन बाजूना किंवा एका बाजूना टाकता गोल टाकलं तर आळ्यासारखं त्याला पाणी मिळू लागलं आणि त्याच्यामुळे झाडं म्हणजे चांगले आले.
आळं करायची, हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर, चांगले आले.
हा
म्हणजे एक दोन लाईनी न टाकता पूर्ण जर ह्या पानं जे पानाच्या कक्षामध्ये मुळे असतात, जे काही पांढरे मुळे आपलं अन्न खाणारे मुळे, तर त्याच्यामध्ये जर ही पाईप आपली ही नळी टाकली इनलाईन ड्रीप दीड फुटावरती ड्रिपर आहे, तर हे ज्यावेळेस टाकलं त्यावेळेस पूर्ण हे भाग ओला व्हावा आणि त्याला चांगलं पाणी मिळावं, हा त्यांच्या मागाचा त्यांचा हेतू आहे.
हो
तर नाना, शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला राहील या पिकाविषयी?
या पिकाविषयी सल्ला हाच राहीन की याला वन टाईम खर्च आहे.
बरोबर.
मग आपण सहा हजार चार हजार जर भाव सांगितला लोकांना, बाप एवढ्या मोठ्या भाव भाव इतके शेतकरी जवळ पैसा नसतात, पण एक विचार करायचा की अंगूरपेक्षा खर्च, अंगूर इतकाच खर्च याला, कारण अंगूरला तारी करावं लागते, ते इंगल करावं लागते, एकरी चार लाख खर्च येतो.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. बरोबर. आणि त्याचा दीड वर्ष दीड लाख दीड लाखाचा दरवर्षी फवारणीचा खर्च आहेच ना अंगूरचा.
नाही खर्च ते अंगूरचं तितकं किचकट पीक होऊन बसलेलं आहे, तर याला वन टाईम खर्च आहे.
बरोबर.
पण लोक या विचार हे करायचं की एका एकरमध्ये बसतात किती, फक्त पासष्ट झाडं.
हो, पासष्ट हजार.
पण लोकांनुसार वापस भाव म्हणले बाबा किती रोपले मोठं लागेल आणि ते पैसा, पण पासष्ट झाडं लागणार चार लाख रुपयात रोपं एका एकरी बसून जातात.
बरोबर. बरं. आणि आंतरपीक पण चालतं त्याच्यामध्ये.
आंतरपीक तर तीन वर्ष आंतरपीक घेतलं जातं, तीन वर्ष.
बरोबर. तर या पिकासाठी लागवडी संदर्भात तुम्हाला शेतकऱ्यांना काय सल्ला द्यावा वाटतो?
नाही का नक्कीच इतर पिकाकडे अंगूर असेल, डाळिंब असेल, कारण त्याच्यावर फवारणीचा खर्च जास्त आहे, रासायनिक खताचा खर्च जास्त आहे. तर शेतकऱ्यांना हे जर लावलं तर नक्कीच डाळिंबपेक्षा आणि अंगूरपेक्षा खूप नफ्याचं पीक आहे आणि याच्यावर रोगराई पडत नाही.
बरोबर आहे.
आणि बुनगे साहेब तुम्हाला एक सांगतो मी की एखाद साली दुष्काळ पडला, एक थेंब मिळाला नाही तर माल यार झाडाला माल येत नाही पण झाड जात नाही, म्हणजे हा झाड जात नाही, जाळणार नाही, म्हणजे संसार मोडत नाही.
हो, बरोबर. जळणार नाही. बरोबर आहे. बरोबर आहे.
नाही तिकडे मोसंबी घेतलं, डाळिंब घेतलं, पाणी नसलं तर चट जे सी बीनं काढून टाकावं लागतं.
हो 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 बरोबर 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 बरोबर.
तसं याचं नाही, एक वर्ष नाही पाणी मिळालं तर झाडाला बिलकुल काहीच बाधा येत नाही याच्यात.
आणि विशेष म्हणजे दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी पाणी आता याला, तिसऱ्या दिवशी आठ तास पाणी आहे आणि तरी झाडाची हिर हिरवेगारपणा तुम्हाला लक्षात येऊ शकतो इथं कसा हिरवेगारपणा आहे.
तिसऱ्या दिवशी.
आणि आता एवढा माल असून जर समजा अशा प्रकारे पाणी चालू आहे, टेम्परेचर जर म्हणाल तर आता सध्या मला वाटतं बेचाळीस त्रेचाळीस सेल्सिअस आपल्याकडे टेम्परेचर आहे, बरोबर आहे ना?
हो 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 आहे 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 बरोबर आहे.
बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचरला एवढ्या चांगल्या प्रकारे बाग आपल्याला ही दिसून आलेली आहे. फवारणी एकही केलेली नाही, खत रासायनिक खत एकही दिलेलं नाही, बुरशीनाशक मारलेलं नाही, फक्त पोंग्यामध्ये ज्यावेळेस किडा लागला त्यावेळेस त्याला ते पिचकारीच्या माध्यमातून पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा मग एखादं नि निंबोळी अर्क असं त्यांनी टाकलेलं आहे.
हल्लीमुळे अर्थ
तर एकंदरीत पाहता खर्च फार कमी आहे, देखभाल खर्च कमी आहे, पण उत्पन्नाच्या बाबतीमध्ये मला वाटतं हे खूप पुढच्या श्रेणीतलं पीक असं आहे असं म्हणावं लागेल. तर नाना, फार चांगली उपयुक्त माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली, तर असेच तुम्ही प्रयोगही करत राहा. आणि नक्की नक्की
एक मिनिट एक मिनिट आता हेच वय बी ऐंशी वर्षे, म्हणजे दोन आणखीन दोन वर्ष दोन पिढ्या याच्यात दोन पिढ्या लोक हा हा
हा वयाचा एक प्रश्न राहिला आपला. हा, म्हणजे आपण काय म्हणतो की फळबाग लावली की म्हणजे आजाना लावली, आपण लावली की नातवाला खायला येईल, पण हे पीक असं आहे की आपण लावायचं आपणच खायचं आणि भविष्यामध्ये दोन तीन पिढ्या खाणार.
हा खायला येते म्हणजे पुढच्या दोन पिढ्या दोनशे दोन आणि ते बी दुसऱ्या दोन पिढ्याला याच्यापेक्षा उत्पन्न दरवर्षी वाढतच जाणार. ते गुप्तधन त्याला का नुसतं <laughs> खोदून काढायचं आणि विकायचं काम दरवर्षी.
हा <laughs> खोदून काढाय दरवर्षी ते गुप्तधन येणार आहे नक्कीच.
गुप्तधन म्हणजे गुप्तधन सापडते ना काही लोकांना, तसं ते गुप्तधन पुढच्या पिढीला त्या न कष्ट करता काय आहे तर शंभर वर्ष आयुष्य.
नाही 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 म्हणजे याचा जो आयुष्य आहे हे शंभर वर्ष ऐंशी वर्ष आराम.
आणि आपला मुलगा ल- शिक्षण लंडनला झालं लहान रमेश रमेश घुगे.
बरोबर.
आणि आताच मागच्या महिन्यामध्ये दुबईला जाऊन आला, दुबईला पूर्ण अभ्यास करून आला.
बरोबर. हो.
आणि पुढं भविष्यात काही दिवसात हे रोप
हो. बर.
तयार करायचे प्लॅनिंग आहे.
बर बर.
ते जर सक्सेस तयार जर झालं तर शेतकऱ्याला म्हणजे गुजरातला कुठं दूर जायची गरज नाही.
हो. जायची गरज नाही पडत. बरोबर आहे.
आणि लोकांचा पूर्ण शंभर टक्के आमच्यावर भरोसा आहे, कारण हे खोटं काम कधी करत नाही.
नक्की नाही. बरोबर.
आता हे बी ऑर्गॅनिक म्हणल्यावर नुसतं घुगे नानाचं हे आंबा म्हणलं तर लगेच पूर्ण शंभर टक्के लोक लगे विश्वास ठेवून घेतात, हे आमचे माणसं आहे, हेच घेऊन जातात का.
बर. बरोबर आहे. बरोबर. हो. बरोबर.
आणि हे बी नुसतं नाव घेतलं तर आपण म्हणजे तसं डुप्लिकेट आतापर्यंत कोणतंच केलेलंच नाही.
कोणा केलेलं नाही. म्हणजे तुमचं बा हे हे तोडा आणि कुठल्याही लॅबमध्ये पाठवता, याच्यात एकही एकही रासायनिक
शंभर टक्के विश्वास आहे. हा कोणत्याही लॅबमध्ये आणि लॅब टेस्ट करूनच मी हे स्टॉ स्टॉल मांडणार, विक्री करणारा रिपोर्ट घेऊनच.
रिपोर्ट घेऊनच विक्री ठेवणार आहे. बरं बरं बरं. एवढी प्रामाणिकता ते जपून त्याची विक्री करणार आहे, तर साहजिकच आहे त्यांचा जो खरेदी करण्याचा वर्ग हा ठरलेला आहे.
हो.
तर नाना फार चांगली माहिती, उपयुक्त माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली, त्यामुळे आपली शेती आपली प्रयोगशाळा या यूट्यूबच्या सर्व परिवाराच्या वतीने तुमचे आभार मानतो. धन्यवाद. राम राम.
आणि तुम्ही हे सर्व एवढी माहिती लाखो शेतकऱ्यापर्यंत लाखो लोकांना नेल्याबद्दल त्याच्याबद्दल मी सुद्धा आमच्या सर्व परिवाराच्या वतीने आभार मानतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हां चला ठीक आहे.
आणि नानांचं काम फार चांगलं आहे. नानांच्या बाबतीमध्ये सांगायचं ठरलं तर फळबाग काय काय आहे नानाची एकदा दोन विषय जरी पूर्ण झाला असला तरी आपण फळबागाच्या विषयी विचारू. नाना, तुमच्याकडे फळबाग काय काय सध्या?
फळबाग आता सध्या ब्राझीलची मोसंबी, सीडलेस मोसंबी, त्याच्यात बी नाही आणि ते ज्यूस फार म्हणजे ज्यूससाठी चांगली आहे.
त्यात बी नाही आहे, ज्यूससाठी चांगली आहे, म्हणजे प्रोसेसिंग करायला ती मशीन ती मोसंबी चालते.
हो. आणि केसर आंबा आहे.
बर, केशर आंबा आहे,
हा आता आंतरपीक याच्यात केळीसुद्धा घेतलं होतं.
केळी सुद्धा घेतली, जांभूळ सुद्धा आहे.
हा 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 जांभूळसुद्धा आहे.
तर आता जे जे तुमचं मोसंबी आहे ते मोसंबी क्षेत्र आणि हे किती आता का काय अंतरावर लावलेलं आहे ते?
ते मोसंबी बारा बाय पंधरावर लावलेली मोसंबी आणि खजूर हे पंचवीस बाय पंचवीसवर.
बरं बरं बरं. नाही, हे तर आहेच.
हां.
तर एकंदरीत यांच्याकडे फळबाग क्षेत्र अशा स्वरूपाचं आहे. तर नक्कीच तुम्हाला जर ह्या ठिकाणी भेट द्यायची असेल तर नाना, या क्षेत्रामध्ये तुम्ही जी लागवड केली पाच एकर, तर हे क्षेत्र कुठलं आणि तुमची सर्व परिचय एकदा सर्वांना आपण उपलब्ध करून द्यावा.
भराडखेडा या गाव शहरातलं क्षेत्र आहे आणि तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हो हो,
आणि माझं नाव भानुदास अंबोजी घुगे. माझा mobile number nine four zero double three six double five double five, चौऱ्याण्णव झिरो तेहतीस सहा पंचावन्न पंचावन्न.
नक्की. तर नाना राम राम, धन्यवाद.
हां, राम राम.